दाखवायला.
वाव, मस्त छान एक मोदक बनवलेला आहे सानवीनी. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जय. आम्ही आलोय मस्तपैकी गणपती बघायला रोडला. हाय सानवी.
हाय बोल ना, हाय बोल, हाय बोल,
हाय.
बोल बाय
बाय.
बोल. आमचं गणपती बाप्पा बोल ना, गणपती बाप्पा बोल, गणपती बोल, आमचा गणपती बाप्पा चालला.
गणपती बाप्पा गेलेले आहेत आणि आता सगळं वातावरण एकदम सुनं सुनं झालेलं आहे. ते 10 दिवस कसे गेले ना समजलं सुद्धा नाही. कितीही माणसाकडे घरामध्ये कामं असू द्या, काही इतर दुसऱ्या कुठल्या गोष्टी असू द्या, पण जेव्हा गणपती बाप्पा येतात ना, आपण सगळं सोडून फक्त गणपती बाप्पाचे जे काही पाहुणचार आहे 10 दिवसाचा तो करण्यामध्ये व्यस्त असतो. आणि त्याच प्रकारे मी सुद्धा होते. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की कशा प्रकारे मी पुरणपोळ्या वगैरे केल्या होत्या गणपती बाप्पाला. आणि त्यावेळेला मी तुम्हाला म्हणाले होते की एक खास असा नैवेद्यसुद्धा मी बाप्पासाठी बनवला होता, तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल. तो म्हणजे ना उकडीचे मोदक. तर म्हटलं विसर्जन झालं आहे, 2-3 दिवस होऊन गेलेले आहेत, पण तरी पण बाप्पासाठी ना हा स्पेशल जो नैवेद्य मी केला होता ना तो तुमच्याशी शेअर करावा. माझ्या बाप्पाचं विसर्जन कसं केलं आमच्या घरच्या, ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करावा असं वाटत होतं मला. तर त्याच्यामुळे म्हटलं की चला लेट का होईना पण हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचलाच पाहिजे. आणि एक आठवण राहते ना, आपण जेव्हा आपण कधी अजून 10-12 वर्षांनी हा व्हिडिओ आम्ही बघू त्यावेळेला आम्हाला ह्या सगळ्या ज्या मेमरीज आहेत त्या एक राहतील म्हणून का होईना, पण मी प्रत्येक आमची जे काही मेमरीज आहे ना मी ते व्हिडिओच्या स्वरूपात टाकत असते, त्या तुमच्यापर्यंत पण पोहोचतात आणि आमच्या पण त्या कायम स्मरणात राहतात. तर असो, बघू शकता तुम्ही, मी उकड काढून घेतलेली आहे तांदळाची. काही नाही, जेवढे तांदूळ आहे म्हणजे आपण समजा जर 2 वाट्या तांदूळ घेतलं असेल ना तर 2 वाट्या आणि थोडंसं वरती असं पाणी घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. म्हणजे मी तरी हेच प्रमाण घेते, या प्रमाणाने ना परफेक्ट उकड होते. म्हणजे भरपूर यूट्यूब व्हिडिओमध्ये वेगवेगळं प्रमाण सांगितलेलं आहे, पण माझं प्रमाण मी जसं सांगितलं तुम्हाला, जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढं पाणी आणि त्याच्यात थोडंसं वरती म्हणजे एक अर्धा वाटी पाणी किंवा 1 वाटी पाणी, 1 वाटी तर खूप होईल, अर्धा वाटी पाणीमध्ये भरपूर छान अशी उकड होते. मेन उकडीचा भाग जो आहे ना तो म्हणजे वाफ देण्यामध्ये आहे. वाफ व्यवस्थित बसली आणि अशा प्रकारे छान मळून मळून घेतली ना अगदी सॉफ्ट अशी उकड तयार होते आणि मग आपले जे मोदक आहेत ना ते फुटत नाही. तर बघू शकता तुम्ही, मी आहे ना अशा प्रकारचा साचा मागच्या वेळेला घेतला होता आणि हा साचा घेऊन येणं आता बरेच दिवस झाले, मी ते म्हणते 8-10 महिने तर आरामात झाले असतील. तर असं वाटलं होतं की बघूयात कधी ह्यात बनवण्याचा योग येईल. शक्यतो हातानेच मी बनवायचे आत्तापर्यंत. त्याच्यामध्ये काय व्हायचं, बनताना छान बनायचे ते, पण जेव्हा आपण उकडतो ना ते त्यावेळेला थोडंसं सारण आणि गूळ बाहेर यायचं. तर म्हटलं की चला आता हे साच्यामध्ये ना पहिल्यांदा तयार करत आहे मी, तर बघूयात कसे होतात. आणि कधी पण ना कुठलाही पदार्थ आपण पहिल्यांदा करून बघितला किंवा वेगळ्या पद्धतीने पहिल्यांदा करून बघितला तर कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी आपल्या चुका हातातून होतातच. आणि तशीच छोटीशी चूक माझ्या हातून झाली होती, ती काय झाली होती मी तुमच्याशी नंतर शेअर करेल. पण पहिल्यांदा जरी चूक झाली तरी त्या अनुभवातून, चुकांच्या अनुभवातून आपण शिकत असतो आणि पुढच्या वेळेला त्या चुका सुधारून आपण तो जो पदार्थ आहे तो चांगल्या प्रकारे करायचा प्रयत्न करत असतो. तर आता इथं बघू शकता तुम्ही, साचा पूर्ण बंद केलेला आहे, मध्ये उकडीचं असा गोळा घातलेला आहे आणि बोटाने साईडने असं दाबून घेतलेला आहे, जेणेकरून साईडची जी पाकळ्यांची डिझाईन आहे ती त्याच्यावर उमटावी आणि आतमध्ये सारण भरलेलं आहे आणि वरनं परत तो पॅक केलेला आहे. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला ना की मला आहे ना किती ती पारी जाड असावी याचा अंदाज याच्यामध्ये कळत नव्हता. ज्या वेळेला आपण हाताने पारी बनवतो उकडीच्या मोदकाची तेव्हा ती किती जाड आहे किती पातळ आहे ते समजतं, पण ह्या साच्यामध्ये ना ते समजून येत नव्हतं. आणि परत त्याच्यामध्ये मध्ये जे आपण सारण भरतो तर त्याचासुद्धा अंदाज मला याच्यामध्ये येत नव्हता, कारण पहिल्यांदा मी साच्यात बनवत होते. आणि त्याच्यामुळे काय झालं ना, थोडीशी पारी जाड झाली आणि सारण थोडं कमी झालं. आणि त्याच्यात आहे ना सारण माझं जास्त गोड मी केलं नव्हतं, थोडंसं म्हणजे घाबरत घाबरतच त्यात मी गोड टाकला होता, पण कारण आहे ना खूप पण अति गोड आहे ना चांगलं नाही लागत, त्यामुळे मी थोडं म्हटलं मीडियम करायला जावं, पण ते तर खूपच जरा फिक्की झाली होती सारण त्याचं. पण असो बाप्पासाठी मनापासून केला होता मी, तर त्याचं मला खूप चांगलं वाटलं की मनापासून कुठलीही गोष्ट आपण करायची असं ठरवलं आणि ती जर पार पडली ना तर मनाला आपल्या खूप समाधान वाटतं. आणि आत्ता जी माझ्या सध्या घरामध्ये परिस्थिती आहे म्हणजे अगस्त्य, सानवी या दोघांच्या गोंधळामध्ये ना कुठलाही पदार्थ मी तयार करायला घेतला आणि तो एक सलग तयार झाला असं झालेलंच नाही आहे. तर त्या गोंधळात ही झाले तेच खूप नशीब आहे देवासाठी, मी हे करू शकले उकडीचे मोदक त्याच्या आवडीचे, मला हेच यातच खूप समाधान आहे. आणि हे करत असताना आहे ना सानवीला तर खूप एक्साइटमेंट वाटली की मम्मा तू हे कसं करते, कारण मी तिला दाखवलं ना, कारण मला पण खूप छान वाटलं आहे साच्यात बनवताना, एक वेगळ्याच प्रकारची मज्जा आहे. आणि लगेच मग मॅडमने पण मोर्चा वळवला की नाही आता मला पण करायचे, चल मी करते. तर तिने ना खरंच खूप छान केलं, बघू शकता तुम्ही पुढे तिने एक मोदक ट्राय केला आणि तो खरंच खूप छान झालं. तर नवशिके जे पण कोणी आहे बघू शकता, सानवी इतकी लहान आहे पण तिने सुद्धा इतका सुंदर मोदक केला. आणि आपल्यासारख्या ज्या उकडीच्या मोदकामध्ये अगदी एकदम एक्सपर्ट नाही आहे अशा महिलांसाठी तर आहे ना हा साचा म्हणजे ना अगदी देवदूतच आहे मी तर म्हणेल, कारण उकडीचे मोदक करणं हे खरंच खूप अवघड काम आहे. आणि अशा प्रकारचा साचा ज्याने कोणी बनवलं आहे ना खरंच त्याला तर मी सॅल्यूटच करते. खूप छान प्रकारचे असे मोदक आहे ना, एकसारखे मस्त असे काळे असलेले इथं मोदक या अशा साच्यामध्ये तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा. याच्यामध्ये ना असे आपण पेढ्याचे जसे मोदक असतो ना तसे पण करू शकतो. तर मी आहे ना आता असा अजून एक साचा घेणार आहे, थोडासा छोट्या साईजचा, कारण हा साचा घेताना ना मला कन्फर्म नव्हतं की याच्यामध्ये नक्की होतं का, होऊ शकेल का, आपण ट्राय करूया असा विचार करून मी हा साचा घेतला होता. कारण शक्यतो ना आमच्या बाजूला किंवा आमच्यामध्ये तळलेले मोदक हा प्रकार जास्त तयार केला जातो. काही पर्टिक्युलर लोकांमध्ये उकडीचे मोदक जास्त असतात, ते लोक तळलेले मोदक करत नाही ना. आमच्या इथं उलटं आहे की आमच्या इथं तळलेले मोदक जास्त प्रमाणात करतात, तर त्याच्यामुळे त्याची सवय इतकी आहे ना तळलेले मोदक करायची की उकडीचे मोदक हे होतच नाही, पण खायला मात्र खूप आवडतात. गरमागरम हे उकडीचे मोदक आणि त्याच्यावर छान अशी तुपाची धार असं टाकलं की म्हणजे इतकं फेवरेट आहे माझं, तर खूप फेवरेट आहे लहानपणापासून. आणि आमच्या ना मम्मीच्या इथे म्हणजे माझ्या माहेरी आमच्या शेजारी ना एक आंटी राहायच्या, म्हणजे राहतात, गोव्याच्या आहेत त्या, गोव्याच्या साईडच्या ख्रिश्चन आहेत. आणि त्या आहे ना हळदीच्या पानावर अशाच प्रकारचे ना उकडीचं मोदकासारखंच एक आहे ना प्रकार बनवतात. आता मला त्याचं एक्झॅक्टली नाव माहीत नाही, पानगे वगैरे म्हणतात काहीतरी त्याला. एवढं ऑसम लागतं ना त्याला, एक हळदीचा सुंदर असा फ्लेवर असतो. आणि तशाच प्रकारे ते सुद्धा म्हणजे मोदकासारखंच खूप छान लागतं. तर ते सुद्धा त्याचं पण आहे ना मी कधीतरी रेसिपी तयार केली आणि तुमच्याशी शेअर करेल. तर बघू शकता तुम्ही इथे सानवीसारख्या छोट्या मुलींनीसुद्धा किती छान असे याच्यामध्ये उकडीचे मोदक या साच्यामध्ये तयार केलेले आहेत.
दाखवायला.
वाव, मस्त छान एक मोदक बनवलेला आहे सानवीनी. तर तुम्हाला त्या हळदीच्या पानावर केला जाणाऱ्या पदार्थाचं जर नाव माहिती असेल ना मला नक्की कमेंट करून कळवा. माझ्या मते ना तो गोव्याला 15 ऑगस्टच्या दिवशी तयार केला जातो, कारण त्यावेळेला तिथं गोवा पण स्वतंत्र झाला होता ना 14 का 15 तारखेला का 16 तारखेला, I don't know. पण त्यावेळेला त्यांच्याकडे अशा प्रकारचा पदार्थ तयार केला जातो आणि दरवर्षी त्या आंटी आमच्याशी शेअर करायच्या. आणि त्याचं नाव मात्र मला आत्ता काही माहिती नाही आहे, तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला सांगा. तर बघू शकता इथं तुम्ही छान असे मोदक तयार झाले. आणि मला ना ह्याच्यावर छान असं केसर पण टाकायचं होतं. केसराचा जो कलर येतो ना त्याच्यावर तो खूप छान वाटतो. तर मला काय वाटलं की वरण जर लावलं ना केसर तर ऑटोमॅटिकली त्याच्यावर कलर उतरेल, पण तो काही उतरला नाही. तर माझ्या मते आपल्याला प्रॉपरली गरम दुधामध्ये कालवून मग ह्याच्यावर केसराचा एक एक तुकडा जर टाकला ना आपण तर खूप सुंदर असा कलर येऊ शकेल. तर बघू शकता आमच्या बाप्पासाठी मस्त असे त्याचे सर्वात फेवरेट उकडीचे मोदक असे तयार झालेले आहेत. आणि मी बाप्पाला राखून खूप खुश झालेली आहे, खायला खुश झाले ती वेगळीच. आणि ह्याच दिवशी मग आरती वगैरे पण आम्ही केली आणि सगळ्यांना उकडीच्या मोदकाचा नैवेद्यसुद्धा दाखवला.
दुसरा दिवस होता तो म्हणजे विसर्जनाचा. मन कितीही जड जरी झालं, अंतःकरण कितीही जड झालं बाप्पाला निरोप देताना, तरी पण निरोप हा द्यावा लागणारच आहे, कारण पुन्हा एकदा पुढच्या वर्षी बाप्पा हे येणारच आहेत. आणि खरंच वर्ष तसं खूप पटकन निघून जातं. आत्ता बाप्पा गेलेत आणि बोलबोल म्हणता परत पुढचं वर्ष येईल, पुन्हा एकदा बाप्पा येतील. आणि जेव्हापासून मी घरात गणपती बसवायला सुरुवात केलेलं आहे अगस्त्यच्या जन्मापासून, ते खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. माझं जे स्वप्न होतं लहानपणापासून की आमच्या घरात पण गणपती असावा, तर ते आता कुठं ना कुठंतरी पूर्ण होतं. घरात गणपती बसवल्यापासून मला पण खूप मनाला समाधान वाटतं. तर जी काही उत्तर पूजा होती ना गणपती बाप्पाची, ती मी इथं करून घेतली. तर उत्तर पूजेमध्ये जसं आपण गणपती स्थापना करताना प्राणप्रतिष्ठा करतो, त्याचप्रमाणे गणपतीची उत्तर पूजा करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे विसर्जना करताना. असा दही पोह्याचा देवाला शिधा देणार आहे मी सोबत, तर तो पण करून घेतलेला आहे. तर बऱ्याच ठिकाणी मी बघते की फक्त आरती करतात आणि गणपती बाप्पाला उचलतात आणि विसर्जनाला नेतात. पण असं न करता जी आपण प्राणप्रतिष्ठा केलेली असते ना, तर त्याची प्रॉपरली अशी उत्तरपूजासुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ती उत्तरपूजा आहे ना, मी ऑफकोर्स मोबाईलमध्ये लावली होती साईडला, आणि जसं जसं त्या मॅडम त्या व्हिडिओमधलं सांगत होते त्याप्रमाणे मी सगळी उत्तरपूजा माझी पार पडली. आणि मग नंतर सगळ्यांना बोलून आरती वगैरे केली गणपती बाप्पाची. आणि त्याच्यानंतर लगेचच विसर्जनाला न्यायचा नाही आहे गणपती, हलवायचा तो गणपती आणि खाली ठेवायचा आहे. पाटावर ठेवू शकता तुम्ही, एखाद्या वस्त्रावर ठेवू शकता. त्याच्याप्रमाणे आरती वगैरे केली आणि मग गणपती बाप्पाला हलवून खाली ठेवलं. जरा वेळ विसावा द्यायचा गणपती आपल्या गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये. आणि त्याच्यानंतर पूर्ण आपलं जे काही घर आहे ना, हे गणपती बाप्पाला दाखवायचं आहे. म्हणजे विसर्जनाला न्यायच्या अगोदर पूर्ण घरामध्ये आपल्या बाप्पाला फिरवायचं आहे, आपलं घर दाखवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे मी सुद्धा केलं, माझं पूर्ण संपूर्ण घर दाखवलं गणपती बाप्पाला. माझं म्हणण्यापेक्षा ते त्याचंच आहे, तर तो आलेला आहे पाहुणा आपल्या घरामध्ये, तर त्याने येऊन आपलं घर बघून मगच जावं आणि सगळे पूर्ण आशीर्वाद, त्याची दृष्टी आपल्या घरामध्ये पडावी. जी काही निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये आहे किंवा त्याची दृष्टी पडल्यानंतर घरामध्ये एक छान असं प्रसन्नता वाढावी याच्यासाठी हे कदाचित आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्या मॅडमने सांगितलं होतं, तर त्याच्याप्रमाणे मी सुद्धा केलं, पूर्ण घरामध्ये गणपती फिरवलेला आहे. तर बघा, तुमच्यामध्ये जर फिरवत असतील किंवा तुम्ही मोठ्यांना विचारा, तसे काही जर पद्धत असेल तर नक्की करा. पण मला हे जे सांगितलं ना ते त्या व्हिडिओमध्ये ते खूप आवडलं की बाप्पाची दृष्टी आपल्या घरामध्ये पडावी सगळीकडे, तर त्याच्या हिशोबाने तुम्ही तसं करा म्हणून सांगितलं होतं. म्हणून मी सुद्धा हे पहिल्यांदाच केलं. गेल्या पहिले 2 वर्ष आपण बसवलं ना, तर त्यावेळेला मी काही तसं केलं नव्हतं, पण ह्या वर्षी मी ते केलं. लांबून घे तिकडं.
डेकोरेशन दाखव.
लागू होते. अगं हाय कर.
ये पाया पड जा.
हाय.
जा पाया पड.
बाप्पा चाल बाप नमस्ते करू. खाली खाली डोकं डोकं टेकव, डोकं.
डोकं टेकव, डोकं टेकव. <laughs> सीट दिसलं सगळं. गणपती बाप्पा तिथपर्यंत जाईपर्यंत थांब जरा.
ठीक आहे, चालेल.
बघ. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, पुढच्या वर्षी लवकर या.
Morya Morya, लवकर या.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya Morya
आमचं घर बघा बाप्पा. चलो बघ. Ganpati Bappa Morya. बाप्पा आरशात बघा किती गोड दिसतो तुम्ही.
मोरया.
<laughs> चला लाईट बंद कर बाळ.
सगळ्यांना
हा लाईट बंद कर, कुलूप लाव.
चल गाडीवरून.
हा गाडीवरच चालूयात.
मी घेऊ का चावी?
चावी घे तिथं फ्रीजच्या कडेला असेल. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हा उभा हात लाव तोंड लावून.
उचल बाळा उचल. उदबत्ती भाजेल हा, उदबत्ती भाजेल. हा
हात लाव, हात लाव, हात बापा बापा हात लाव.
हा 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 नाही आलो.
चला टाकताय नाही चालली बघ.
शूटिंग काढा बाळा.
करते मी.
तीन वेळा वर खाली करा जरा.
ये ना अगं इकडे ये इथं.
जा त्याला घेऊन.
बाप्पा बघ कसं बघ. ये हातला हातला बाप्पाला डुबू डुबू कर जरा बाप्पाला.
वीस तरी जाते तुला. बर कर कर.
Ganpati Bappa
Morya
Ganpati Bappa
Morya,
पुढच्या वर्षी मंगलमूर्ती.
लवकर या. मोरया.
नमस्ते कर बाप्पाला. नमस्ते कर.
आम्ही आलोय मस्तपैकी गणपती बघायला रोडला. हाय सानवी, किती छान केले बघ. अगं हाय कर. हाय. काय घेतलं तू? एडी?